जय शिवराय. आत्ता आपण आलेलो आहे तेरेखोल हा किल्ला पाहण्यासाठी. हा तेरेखोल जो आहे तो तालुका पेडणे व जिल्हा उत्तर गोवा या ठिकाणी आहे. आता या संपूर्ण तेरेखोलची आता आपण सफर करणार आहोत. हा कोणी बांधला, काय बांधला, हा सगळा इतिहास मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर आता या तेरेखोलची आपण सफर करूयात.
तेरेखोल तेरेखोल हा तालुका पेडणे व जिल्हा उत्तर गोवा या ठिकाणी आहे. तेरेखोल नदीच्या मुखापाशी बांधलेला किल्ला नेमका कोणी व केव्हा बांधला याचा लिखित स्वरूपातील पुरावा मिळत नाही. परंतु हा किल्ला वाडीकर सावंतांपैकी आदिलशहाचा मुकासदार व फोंड सावंतांचा मुलगा खेम सावंत याने बांधला असण्याची शक्यता आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या पोर्तुगीज बांधणीच्या किल्ल्यापेक्षा तो वेगळ्या बांधणीचा असावा आणि आकाराने मोठा असावा असे वाटते. तेरेखोल नदीच्या मुखाजवळ असलेला किल्ला सतराशे शेहेचाळीसच्या नोव्हेंबर महिन्यात वाडीकर सावंतांच्या ताब्यात होता. नोव्हेंबर सतराशे शेहेचाळीसमध्ये व्हॉईसरॉय दो मिंगल कोंद दो असुमार हा त्याच्या सैन्यासह शापोऱ्याच्या उपसागरात अचानक आला आणि तेथून समुद्रामार्गे तेरेखोल नदीच्या मुखापाशी असलेल्या सावंतांच्या किल्ल्याजवळ तो आला. दिनांक बारा नोव्हेंबर सतराशे शेहेचाळीस रोजी पोर्तुगीज आरमाराने त्या किल्ल्यावर हल्ला चढवून तो जिंकून घेतला. या प्रसंगी किल्ल्याच्या रक्षणासाठी सावंतांचे आरमार होते, पण पोर्तुगीजांनी ते पकडून नष्ट केले. सावंतांच्या आरमारात पंधरा ते वीस तोफांनी सुसज्ज असलेली दहा पाले, सतरा गलबते, तीन बतेले, एक लढाऊ मचवा आणि चार पारंग अशी जहाजे होती. शिवाय पुष्कळ होड्याही होत्या. या व्हॉइसरॉयला मार्केज द अलॉन या किताबाने संबोधित असत. इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तर मधील यादीची एक नक्कल प्रकाशित झालेली असून मार्केज हरॉन विजुरे इंदिस आले त्याच्या मुदतीत डिचोराचा कोट व हरणवरचा कोट व रेडीचा किल्ला व तेरेखोलचा कोट, वनवितीचा किल्ला व आवाडेचा कोट व मोर्लेचा गड घेऊन व कुली आरमार भांडी असा त्यात तेरेखोल किल्ला पोर्तुगीजांनी जिंकून घेतल्याचा उल्लेख आहे.